शहर गुन्हे शाखेने चोरीच्या तीन गुन्ह्यातील एक ॲटोरिक्षा, एक मोटारसायकल व 23 मोबाईल हँडसेट जप्त केले. सोलापूर शहरामधील मालमत्तेविषयक चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री एम.राजकुमार, पोलीस आयुक्त, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विशा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड यांनी प्राप्त गोपनीय बातमीबाबत श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांना सविस्तर माहिती देऊन त्यांच्या सूचनेनुसार खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 23/9/2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक पोलीस आयुक्तालयात गस्त करीत असताना एक इसम चोरीची ॲटोरिक्षा विक्री करण्यासाठी महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्डाच्या पाठीमागील जाणाऱ्या सार्वजनिक रस्त्याच्या कडेला थांबला असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या बातमीप्रमाणे इसम नामे सैफन नुरुद्दीन बागवान, वय 30 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार 410 किसन नगर, अंबाबाई मंदिर जवळ, चौघुले यांच्या घरात भाड्याने, सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक काळ्या रंगाची बजाज ॲटो कंपनीची ॲटोरिक्षा, त्याचा RTO क्रमांक MH 13 CT 5736, 15,000 रुपये, एक काळ्या रंगाची युनिकॉर्न कंपनीची नंबर प्लेट नसलेली मोटारसायकल असे एक ॲटोरिक्षा व एक मोटारसायकल ताब्यात घेऊन जेल रोड पोलीस ठाणे गु.र. क्रमांक 487/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 30(2), वळसंग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण गु.र. क्रमांक 378/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) अन्वये दाखल असलेले दोन्ही गुन्हे उघडकीस आणले आहेत. दिनांक 28/9/2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक पोलीस आयुक्तालयात गस्त करीत असताना एक संशयित इसम नामे लखन तुकाराम बेरुनगी, वय 30 वर्ष, राहणार 1037 7/27, राहुल गांधी झोपडपट्टी, दाजीपेठ, सोलापूर हा त्याच्या हातामध्ये पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये काहीतरी घेऊन जात असताना मिळून आला. त्यावेळी त्यास ताब्यात घेऊन पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये विविध कंपनीचे 23 स्मार्ट मोबाईल फोन मिळून आले. नमूद मोबाईलच्या IMEI नंबरची पडताळणी केली असता त्यामध्ये एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल हा जोडभावीपेठ पोलीस ठाणे गु.र. नंबर 656/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) या गुन्ह्यातील असल्याचे दिसून आले.
त्याचप्रमाणे उर्वरित 22 मोबाईल हँडसेट याचे IMEI नंबरची पडताळणी करून मोबाईल धारकांचा शोध सुरू आहे. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडून चोरीच्या गुन्ह्यातील एक ॲटोरिक्षा, एक मोटारसायकल व 23 मोबाईल हँडसेट जप्त करून तीन गुन्हे उघडकीस आणून एकूण 3,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम. राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंके, अजिंक्य माने, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक बाळू काळे, सतीश काटे यांनी केली आहे. दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.